मी एका सोशल गृपवर एक चर्चा पाहीली, स्मशानात कोणाला पोहचून आल्यावर आंघोळ करावी की नाही याची. सर्वात महत्त्वाचे मेलेले शरीर अनमोल असते. स्मशानात नेऊन जाळण्याआधी किंवा पुरण्याआधी दवाखान्यात व्हेंटिलेटरवर असेल तर जास्तीत जास्त अवयवदान, किमान 6 तासांच्या आत दृष्टीदान, त्वचादान करण्याचा आणि देहदान करण्याचा विचार करावा. आंघोळ करणे किंवा न करणे याची चर्चा करण्यापेक्षा जे देहदान, अवयवदान करू इच्छित नाहीत (कंसात नाईलाजाने करताच येणे शक्य नसेल तर अपवाद), तर जे देहदान, अवयवदान करू इच्छित नाहीत त्यांच्या मयतीला जाऊच नये. माणसाचा कोणताही धर्म दान करायला सांगतो, वायफळ नष्ट करायला नाही. मग मेलेल्या शरीराची जाळून, पुरून विल्हेवाट लावण्यापेक्षा देहदान, अवयवदान केले तर त्यापेक्षा पुण्य ते कोणते. गेल्या सर्वपित्री अमावस्येला माझे चित्रकार मित्र एकत्र आले आणि शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत त्यांनी देहदान, अवयवदान या विषयावर सफाळे स्मशानाची भिंत सुंदर रंगवली.